Hello friends, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 1 किलो चिकनचा झणझणीत असा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. गावरान पद्धतीने तो आपल्याला बनवायचा आहे. चवीला अप्रतिम लागतो, पाहता क्षणी खावासा तर वाटतोच. चला तर मग चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्यामध्ये 2 ते 3 चमचे मोठे चमचे मीठ घालायचं आहे. चिकन शिजवून घेत असताना जास्त मीठ घालायचं आहे, नंतर मीठ जरी नाही घातलं तरी चालतं. चिकनचे जे पीस आहे त्याला चव छान येते म्हणून सुरुवातीला जास्त मीठ घालायचं. 1 मोठा चमचा हळद घालायची आहे आणि हळद आणि मीठ चिकनला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी आपण झाकून ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर एका गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा ब्राऊन होईपर्यंत तो परतून घ्यायचा. कांदा छान असा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आपण आता चिकन जे हळद मीठ लावून ठेवलेलं ते आता तेलामध्ये परतून घेऊया. चिकन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला इथे पाणी घालायचं नाही, आपण मीठ घातलेलं आहे त्यामध्ये, त्यामुळे आपोआप चिकनला पाणी सुटतं आणि अंगच्या पाण्यामध्ये चिकन छान असं शिजतं, पाणी घालायची गरज नाही. चिकन थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला हे मंद गॅसवरती चिकन शिजू द्यायचं आहे. चिकन आपलं शिजतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. 2 चमचे जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे तीळ भाजून घेतलेले आहेत, थोडेसे आल्याचे काप घेतलेले आहेत, 2 लवंग, थोडीशी दालचीन घेतलेली आहे, 2 वेलची घेतलेली आहेत, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप तेही भाजून घेतलेले आहेत आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 चमचा शहाजिरे आहे. या सर्वांचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. अधूनमधून चिकनही चेक करायचं आहे, कारण कधी कधी लागण्याची शक्यता असते, पण शक्यतो मंद गॅसवरती जर चिकन शिजून दिलं तर खाली करपण्याची शक्यता कमी असते. प्लेटमध्ये अशा पद्धतीने पाणी ठेवलं तर चिकन खाली लागत नाही. थोडंसं मी बघते आपलं चिकन तयार झालेलं आहे का नाही. चिकन शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 20 ते 25 मिनिटांमध्ये चिकन छान असं शिजलं जातं. साधारणतः 20 मिनिटं झालेली आहेत. चिकन इथं छान असं शिजलेलं आहे. अशा पद्धतीने आपण पाहायचं आहे चिकन शिजलेलं आहे. चला तर आपण रस्सा बनवून घेऊया. ज्या पातेल्यामध्ये आपण चिकन शिजवून घेतलेलं त्याच पातेल्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालायचा आहे आणि 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, कारण आपल्याला चिकन हे झणझणीत बनवायचं होतं. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपण जे वाटण करून घेतलेलं ते त्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण करत असताना त्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे.
तेलामध्ये मसाला छान असा परतून घेऊया. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला इथे जास्तीचे मसाले काहीही घालायचे नाहीत, कारण खडे मसाले आपण घातलेले आहेत. फक्त आपण 1 ते 2 चमचा त्यामध्ये chicken masala घालणार आहे. इथे 2 चमचे chicken masala मी घालणार आहे आणि धणेपूड घातलेली नाही, कारण कोथिंबीर खूप सारी मसाल्यामध्ये घातलेली आहे. मसाला आपण ज्यावेळी मिक्सरला फिरवून घेतला त्यावेळी, त्यामुळे मी धणेपूडही घातलेली नाही. आणि खडे मसाले असल्यामुळे बाहेरचे कुठले मसाले जास्त घालायची गरज नाही, म्हणून 2 चमचे मी chicken masala घातलेला आहे. जे chicken आपण जे शिजवून घेतलेलं ते आता आपल्याला त्यातलं थोडंसं पाणी मी मसाल्यात घालून मसाला छान असा शिजू देते. मसाला तेल सुटेपर्यंत शिजून देणार आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. आपण यामध्ये पाणी मिक्स करताना पाणी हे गरम करूनच मिक्स करायचं आहे. आपल्याला जर चिकनचा रस्सा तर्रीदार जर बनवायचा असेल तर त्यामध्ये गरम पाणी तुम्ही घाला, चिकनचा रस्सा छान चवीला लागतो. वरून खूप सारी कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथीचा जो स्वाद आहे तो चिकनमध्ये खूप छान लागतो. पुदिना जर घातला असेल तर कसुरी मेथी नाही घातली तरी चालेल. आज पुदिना माझ्या मसाल्यामध्ये नव्हता म्हणून त्यामध्ये मी खूप सारी अशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आता जे आपण शिजवून घेतलेलं chicken आहे ते त्या मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर chicken सुक्कं बनवायचं असेल तर वरून पाणी घालायची गरज नाही. अशाच पद्धतीने तुम्ही मसाला बनवून सुक्कं चिकनही बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतं. चिकनचे जे काही पीस आहेत ते मसाल्यामध्ये थोडा वेळ परतून घेते. एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि गरम झालेलं पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. हे सुक्कं chicken म्हणून जरी तुम्ही खाल्लं तरी खूप छान लागतं. आणि तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी ओतूनही रस्सा बनवू शकता. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाणी घातल्यानंतर 1-2 मिनिटांसाठी छान असं chicken शिजू द्यायचं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. हे chicken तुम्हाला भाकरी, चपाती, भाताबरोबर खाण्यासाठी तयार आहे. एकदा अशा पद्धतीने chicken नक्की बनवून बघा. चविष्ट असं चिकनची ही रेसिपी आहे. जास्त मसाले त्यामध्ये घातलेले नाहीत. या पद्धतीने जर चिकनचा रस्सा बनवला तर प्रत्येकाला आवडेल असा हा रस्सा बनतो. हा झणझणीत चिकनचा रस्सा ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.